महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोपी ज्यानं महाराष्ट्र सदन घोटाळा केला आणि करोडो रुपये, हजारो कोटी रुपयाची त्यानं भ्रष्टाचार केला, असा Chagan bhujbal याला काल मंत्रिमंडळामध्ये मंत्री केलं. आजपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि मुलुंडचा नागडा पोपटलाल उर्फ किरीट सोमय्या हा रोज बोंबलत होता की Chagan bhujbal हा भ्रष्टाचारी आहे आणि त्यांना भ्रष्टाचारातून माया कमवली आणि मुंबईमध्ये त्यांना एक भली मोठी बिल्डिंग बांधली, असं म्हणणारा हा भिकारचोट किरीट सोमय्या त्याच्या तोंडावर काल देवेंद्र फडणवीसनं चापटा दिलेल्या आहेत. म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार आरोप करायचे, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि त्याच ईडीग्रस्ताला आर्थर रोड मध्ये सडवायचं. जवळपास सव्वीस महिने या छगन भुजबळला जेलमध्ये सोडवलं या देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदीनं. जाताना काळी दाढी होती आणि येताना तो आसाराम बापू म्हणून आला बाहेर. म्हणजे सव्वीस महिन्याच्या कालावधीमध्ये तो बाहेर येताना आसाराम बापू म्हणून आला. असा हा Chagan bhujbal काल मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाला या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात. लाज वाटली पाहिजे या भारतीय जनता पार्टीला, लाज वाटली पाहिजे, लाज थोडी जर आबरू शिल्लक असेल तर या महाराष्ट्राच्या जनतेसमोर तुम्ही माफी मागितली पाहिजे. महाराष्ट्रातील तमाम जनतेची, तेरा कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे. आजपर्यंत अनेक लोकांवर भ्रष्टाचार आरोप करणारी भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेवर भ्रष्टाचाराचा आरोप केला, प्रताप सरनाईकवर भ्रष्टाचाराचा आरोप केला, यामिनी जाधव असेल, अर्जुन खोतकर असेल, अनेक जे शिंदे गटात गेलेले आहेत, शिंदे एकनाथ शिंदेच्या पक्षात आहेत, या सगळ्यावर या भारतीय जनता पार्टीने आरोप केले आणि नंतर सत्तेमध्ये सामील करून घेतलं. ही स्ट्रॅटेजी आहे या भारतीय जनता पार्टीची. अगोदर विरोधकांना ईडी लावायची, ईडीची धाड टाकायची आणि नंतर त्या विरोधकांना अटक करायचं, नंतर त्याचा कंड जिरवायचा, नंतर तो आपल्या बाजूने झाला त्याला सत्तेमध्ये सामील करायचं. ही स्ट्रॅटेजी या भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आहे. म्हणजे या देशातले एक नंबरची ब्लॅकमेलर पार्टी म्हणजे कोण असेल तर ही भारतीय जनता पार्टी आहे. आणि या महाराष्ट्राच्या जनतेला मी सांगू शकतो की या भारतीय जनता पार्टीवर पूर्णपणे बहिष्कार टाकला पाहिजे. महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर या लोकांनी जे काय गारूड केलेलं आहे, खोट्या खोटारड्यापणाचं गारूड, ते आता या जनतेच्या सर्वांसमोर उघड झालेलं आहे. अरे हा Chagan bhujbal एक काळी महाविकास आघाडीचा मंत्री होता, त्यावेळेस अडीच वर्ष अडीच वर्ष काळामध्ये तो मंत्री होता उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यावेळेस हाच एकनाथ शिंदे म्हणाला होता की जर बाळासाहेबांना अटक करणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही. या छगन भुजबळने बाळासाहेब ठाकरेंना अटक केली, त्या छगन भुजबळच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही, या एकनाथ शिंदेने आरोप केले. आणि फुटल्यानंतर त्यांना हे साक्ष दिलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेसमोर की मी छगन भुजबळमुळे बाहेर पडलो, उद्धव ठाकरेच्या मांडीला मांडी लावून ते बसत होते म्हणून मी बाहेर पडलो. अशी अशी स्टेटमेंट त्या एकनाथ शिंदेची आहे. त्या एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, ज्या छगन भुजबळमुळे तुम्ही बाहेर पडलात ना, त्या छगन भुजबळने काल तुमच्या मांडीला मांडी लावून बसलाय काल मंत्रिमंडळामध्ये. आता खाजवा एकमेकाच्या मांड्या, एकमेकाच्या मांड्या खाजवत बसा दोघ जण मिळून. कशाला आव्हान रे खोट्यापणाचा? बाळासाहेब ठाकरेचं नाव घेऊन राजकारण करता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आमच्या बाळासाहेब ठाकरेचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही, लायकी लायकी नसणाऱ्या माणसाने याच्यापुढे बाळासाहेब ठाकरेचा फोटो आणि नाव वापरू नये. काय झालं त्या मांडीचं? या एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, काय झालं त्या मांडीचं? Chagan bhujbal बसलेला आता मांडी मांडी लावून मंत्रिमंडळामध्ये, काय करणार त्या मांडीचं? अरे कशाला खोट्याचं आव्हान आणताय? डुप्लिकेट लोक आहे तुम्ही, डुप्लिकेट. आम्ही ओरिजिनल शिवसैनिक, हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेचे अस्सल शिवसैनिक आहे. ही असली माणसं, भ्रष्टाचारी माणसं या भारतीय जनता पार्टीनं जवळ केलेली आहेत. आणि जगातले एक नंबर, देशातले एक नंबर जर भ्रष्टाचार पार्टी कोण असेल तर ही भारतीय जनता पार्टी आहे. अशोक चव्हाण सारखा काँग्रेसमधला माणूस भ्रष्टाचाराचे आरोप केले, आज त्या याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन खासदार झालेला आहे. किती तुम्हाला किती उदाहरण देऊ? भारतीय जनता पार्टीच्या या देशामध्ये एक हजार आमदार आहेत, तीनशे खासदार आहेत, पण त्या एक हजार आमदार आणि तीनशे खासदाराला भारतीय जनता पार्टीने ईडीची नोटीस लावली नाही किंवा ईडीच्या त्या अधिकाऱ्याने कधी त्यांच्यावर धाड टाकली नाही. दलाल झाले ईडी दलाल, लाचार बनले ते ईडीचे अधिकारी लोक, लाचार. अरे नामर्दासारखं जी जिनं बंद करा, भारतीय जनता पार्टीचा गुलाम बनू नका, ते ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगतो. नामर्द तुम्ही, नामर्द. ही अशी भडवेगिरी करणारी संस्था या हिंदुस्थानमध्ये पोचली जाते, या भारतामध्ये पोचली जाते.
लाज वाटते या भारताचा नागरिक म्हणून घ्यायला. हे सगळे भ्रष्टाचारी करप्ट लोक या भारतावर राज्य करतायत. नामर्दांचं राज्य आहे का हे? मर्दांचं राज्य आहे महाराष्ट्र म्हणजे. भले आमची सत्ता नसेल, काय नसेल, पण आम्ही अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार. आमचे गुरु हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे लाचार म्हणून कधी जगणार नाही, स्वाभिमान म्हणून जगणार. हेच तत्व आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे. कुठे गेला तो मुलुंडचा पोपटलाल, नागड्या भोकाचा किरीट सोमय्या? लपून बसला का घरात? छगन भुजबळचे पाय धुवून पाणी पी आता. ज्याच्यावर आरोप केलास ना, ज्याच्यावर भडवेगिरी केलास ना, ज्याच्या विरोधात रान उठवलास, ते तुझ्या पक्षामध्ये मंत्री झालेले आहेत. लाज वाटली पाहिजे. जग जाहीर नागडा झालेला माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये पोसला जातोय. जराशी लाज लज्जा शरम नाही या लोकांना. पण हा महाराष्ट्र आहे, लढवय्या महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रातले बाळासाहेब ठाकरेचे लढवय्ये शिवसैनिक आहेत, अन्याय विरोध आवाज उठवणारे शिवसैनिक आहेत. भ्रष्टाचारी जनता पार्टी म्हणून तुमचं नाव अख्ख्या देशामध्ये नाही जगामध्ये सुवर्ण अक्षरात कोरलं गेलेलं आहे. आम्हाला अभिमान आहे की आम्ही उद्धव साहेबांबरोबर आहोत. संजय राऊत साहेबांसारखे गुरु आम्हाला भेटले, ज्या शंभर दिवस आतमध्ये जाऊन सुद्धा स्वाभिमानानं बाहेर आले. पण या डरपोक गांडू लोकांसारखं त्यांनी शरणागती कधी पत्करली नाही. गांडू म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जर असलात तरी आम्हा-, आम्हाला काय फरक पडत नाही. गांडू म्हणून शंभर दिवस जगण्यापेक्षा मर्द म्हणून संजय राऊत सारखं मर्द म्हणून चार दिवस जगल्याला आम्हाला कधी अभिमान आहे आमच्या जगण्याला. आमच्या जगण्याचा आम्ही सार्थक झालं म्हणून समजतो. पण गांडू म्हणून सत्तेमध्ये बसलेला आम्हाला कधी आवडणार नाही. आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी कधी आयुष्यामध्ये कधी सत्तेला मोह कधी सत्तेचा केला ना आयुष्यभर कधी. पन्नास वर्ष या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानवर हुकूमत केली बाळासाहेब ठाकरेंनी. फक्त पाच सात वर्ष सत्ता असेल आमची, एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार पर्यंत. पण आयुष्यभर संघर्ष आणि त्याग केलेला आहे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवलेला बाळासाहेब ठाकरेंनी. त्याच बाळासाहेब ठाकरेचे आम्ही शिवसैनिक आहोत. गांडू म्हणून सत्तेमध्ये जायला वेळ लागत नाही, लाचार म्हणून सत्तेमध्ये जायला वेळ लागत नाही, पण आयुष्यामध्ये आम्ही ते करणार नाही. आमच्या रक्तात कधी लाचारी नाही, आमच्या रक्तात कधी गद्दारी नाही. स्वाभिमान, स्वाभिमान आमच्या रक्तामध्ये आहे आणि स्वाभिमानी शिवसैनिक असलेला अभिमान आहे आम्हाला. जय महाराष्ट्र.